जिवनात प्रगती साधण्यासाठी महिलांनी स्वतःला कमी समजू नये, कुंभारी येथील सरपंच श्रुती निकंबे यांचं प्रतिपादन. महिला ही अबला नसून सबला आहे. आज प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. त्या काळातील इतिहासाकडे आपण जर नजर फिरविली तर नारीशक्तीची प्रचिती येते. संसाराच्या जपणुकीसह महिलांना हव्या त्या क्षेत्रात प्रगती गाठायची असेल तर महिलांनी स्वतःमध्ये आत्मविश्वास ठेवला पाहिजे आणि हाच आत्मविश्वास वाढविण्यासाठी महाराष्ट्र राज्य उमेद अभियानांतर्गत कुंभारी येथील HIRKANI महिला ग्रामसंघ विविध उपक्रम राबवत आहे. त्यामुळे महिलांनी स्वतःला कधीच समजू कमी समजू नये असं प्रतिपादन सरपंच श्रुती निकंबे यांनी केलंय. कुंभारी येथील करजगी गुरुमंदिर मठामध्ये उमेदच्या वतीनं महिला मेळाव्याचं आयोजन मोठ्या थाटात व उत्साहात पार पडलंय. यावेळी सी आर पी निर्मला जवळे यांनी महिलांना आर्थिक बचत व आरोग्याविषयी काळजी घेण्याबरोबरच आर्थिक सक्षमता हा कुटुंबाचा मोठा आधार असतो. यासाठी महिलांनी बचत केल्यावर या बचतीयोग्य नियोजन करून कुटुंबाचा आर्थिक विकास घडवून आणला पाहिजे, यावर मार्गदर्शन केलं. तनुजा जवळे यांनी उपस्थित महिलांना बचत गटाची दशसूत्री समजावून सांगितली. महिलांनी बचत गट व ग्रामसंघाच्या बैठकींना उपस्थित राहून आपले अधिकार समजून घेतले पाहिजेत, आपल्या हक्काच्या मागण्या ग्रामपंचायतीकडे सादर केल्या पाहिजेत, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. ग्रामसंघाचे उद्घाटन सरपंच श्रुती निकंबे व भाजपाचे ज्येष्ठ नेते रामचंद्र होनराव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी इंडियन प्रेस क्लबचे दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष इरण्णा गंचिनगोटे, ग्रामपंचायत सदस्य अंजली पाटील, सुरेखा अंदोडगी, वृषाली तेली, कृषी व्यवस्थापक वैजयंती मोरे, संगीता रेड्डी, कोमल सुतार, HIRKANI ग्रामसंघाच्या सचिव ऐश्वर्या नाटेकर, अनिता भोररगुंडे, C R P Tanuja Jawale, bank सखी सुलक्षणा बिराजदार, श्रद्धा कुलकर्णी, रोहिणी कांबळे, सोनाली अल्लापुरे, शाहीन नदाफ यांच्यासह गावातील असलेल्या बहुसंख्य महिला प्रामुख्याने उपस्थित होत्या.